आता आपण लगोरीने खेळूया, चला.
चला खेळूया, मी घरात लगोरी घेऊन येतो.
हा, कसली लगोरी आणा निघालायस?
अरे तीच की ओढून टिपायची लगोरी.
अरे भुसनाळ्या, वडून टिपाई नव लगोरी. लगोरी म्हणजे अशी दगडाव दगड मांडायची ती आणि थर करायचा आणि बॉलने टिपायचं आणि जो बॉलने टिपल तेनच ती लगोरी परत होतीशी मांडायची, मग तो जिंकला. आणि जर लगोरी मांडायच्या अगोदर दुसऱ्या टीम मधल्यानं तुझ्या टीम मधल्या जर कुणाला टिपला तर ती हारली ती. असा खेळ असतो तो.
अरे वा वा वा, चल वैभ्या भावा खेळूया लगोरीनं.
चला चला. ए ढंगा टक्का नका नका ढंगा टक्का नका नका. विश्ल्या भावा, लगोरी खेळायसाठी बॉलची जुळणी केली पाहिजे.
होईल का? अरे वैभ्या, ती पोरं खेळते तो बॉल कसलाय?
एक नंबर बॉल आहे, थांब घेऊन येतो मी.
जा जा.
बर भावानू, आता बॉलची जुळणी झाली हा. आता लगोरीसाठी सपाट सपाट दगड बघितली पाहिजे ते.
अरे दगड कशाला?